नमस्कार मित्रांनो, तर हे बघा, मी हळदीचं आमच्या इथं एकच झाड लावलेलं होतं, तर त्याची जास्त नाही, थोडीशीच हळद निघाली मित्रांनो. एवढं काही खास आलं नव्हतं त्याला हळद, थोडं कमीच आलेलं आहे. तर आज मी हळदीच्या लोणचाची रेसिपी टाकणार आहे मित्रांनो. तर तुम्ही बघा रेसिपी कशी आहे कशी नाही, आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. तर हे बघा, मी हळद पूर्ण स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि कोरड्या कपड्याने याला पुसून घ्यायचं आहे. व याला ओलेपणा काहीच नको आहे, कारण की हळद जर ओली राहिली तर आपलं लोणचं खराब होऊ शकते. त्याच्यासाठी हळद पूर्ण कोरडी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची, नंतर त्याची साल काढून घ्यायची. हळदीची साल काढून घेतलेली आहे आपण एकदम स्वच्छ. आता यांना बारीक बारीक कापून घ्यायचं, असे पातळ पातळ कापून घ्यायचे मित्रांनो आपल्याला. तर अशा प्रकारे आपली हळद कापून झालेली आहे. चला आता लोणचं करा घेऊया. लोणचं बनवायसाठी इथं घेतलेले आहे धने, दालचिनी, मिरे आणि लवंग आणि मोहरी. कढई ठेवलेली आहे, तरी आपण धने भाजून घेऊया. हे सर्व आपण भाजून घेऊया एकदा. तर आपलं हे भाजून झालेलं आहे, तर आता काढून घ्यायचं आहे आणि बारीक याच्यामध्ये थोडं आबडधोबड दळून घ्यायचं आहे. मसाला दळून झालेला आहे, गरम करून घेऊया. पातेलं ठेवलेलं आहे इथं, आता तेल टाकून घेऊया त्याच्यात. तर आपलं तेल गरम झालेलं आहे. आता चांगलं गरम करून थंड करायचं, मग लोणचामध्ये टाकायचं आहे. आपली हळद फक्त पावशेर आहे, त्या मापाने आपण एक वाटी तेल घेतलेलं आहे. आपण ते धने आणि ते मसाला करून घेतलेला आहे बारीक, त्याच्यात आता लाल तिखट टाकून घेऊया. मी 1.5 चमचा तिखट घेतलेलं आहे, करून घ्यायचं आहे. चवेपुरतं त्याच्यात लोणचासाठी मीठ घ्यायचं आहे. आता आपलं मिक्स झालेलं आहे सगळं. आता आपण घेतलं आहे, याच्यात आता हळद टाकून घेऊया.
आणि 5 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आपण, कारण की लाल तिखट वापरलेलं आहे आपण, तर जास्त नाही घेतल्या, 5-6 घेतलेले आहेत, ते टाकून घेऊया. आणि हे बनवलेला मसाला पूर्ण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आपलं तेल गरम झालेलं आहे, पण आपल्याला तेल थंड झाल्यावर त्याच्यात टाकायचं आहे. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया. लिंबू पिळून घेऊया आपण आता. लिंबात खूप पाणी आहे या. लिंबाच्या बिया जे पडलेल्या आहेत ते बाजूला काढून घ्यायच्या आहेत. मिक्स करून घेऊया. आपण तेल टाकून घेऊया याच्यात आता. आपलं तेल थंड झालं, थंड करून आपण याच्यात टाकलेलं आहे. तर खूप छान लोणचं होते मित्रांनो. हळदीचं लोणचं एकदम निरोगी, खूप चांगलं असते हळदीचं लोणचं बनवणं आणि खाणं. तर तुम्ही पण बनवा आणि खा. आणि हे बघा आमचं लोणचं कसं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता.